विधानसभेसाठी इच्छुक असणारे माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी पक्षश्रेष्ठीचा आदर करत पुन्हा एकदा समाधान आवताडे यांना विजयी करण्यासाठी मायक्रो प्लॅनिंग सुरू केले असून मागील दोन दिवसांपूर्वी रांजणी येथील शंभू महादेवाचे दर्शन घेऊन समाधान आवताडे यांना विजयी करण्यासाठी पंढरपूर तालुक्यातील बावीस गावात प्रशांत परिचारक यांनी प्रचार दौऱ्यास सुरुवात केली आहे. यावेळी ते सातत्याने केंद्र सरकार आणि राज्य सरकार, मोदी सरकार यांचे फायदे, शेतकऱ्यांचे हित, पांडुरंग परिवाराचे एकी, स्वर्गीय पंतांची शिकवण असे मनोगत भाषणादरम्यान व्यक्त करत असून पांडुरंग परिवारांच्या कार्यकर्त्यांना समाधान आवताडे यांना निवडून आणण्यासाठी आवाहन करत आहेत. त्यांच्या या आव्हानाला आता प्रतिसाद मिळत असून काल कोर्टी, बोहडी, कवटाळी यासह अनेक ग्रामीण भागातून परिचारक आवताडे यांना पाठिंबा मिळाल्याचे दिसत आहे. तर लवकरच कार्तिकी यात्रा संपल्यानंतर पंढरपूर शहरात देखील कॉर्नर सभेचा सपाटा सुरू होणार असल्याची माहिती भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी दिलेली आहे. त्यामुळे आवताडेंना विजय करण्यासाठी परिचारकांची यंत्रणा कामाला लागलीच दिसून येत आहे. त्यामुळे दोन हजार नऊची पुनरुक्ती होऊन भगीरथ भालके यांचा विजय होणार की दोन हजार बावीसची पुनरावृत्ती होऊन आवताडे बाजी मारणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहेत. Bureau report, Solapur viral.